श्रावण नारळी पौर्णिमा विशेष मुगाच्या डाळीचा आपण इथे शिरा बनवते. एक वाटी मुगाची डाळ घेऊन 3 तास भिजत घातली होती. त्यानंतर एक वाटीसाठी एक वाटी साखर, एक वाटी तूप, ड्रायफ्रूट मी इथे घेतलेले, इलायची पावडर आपल्याला लागणार आहे, 2-3 चमचे आपल्याला इथे रवा लागणार आहे. 2-3 तासानंतर जेव्हा आपली डाळ भिजते तेव्हा आपल्याला डाळ निथळून घ्यायची आणि बारीक मिक्सरला वाटून घ्यायची. अर्धी वाटी तूप घालून आपल्याला ड्रायफ्रूट तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. रवा जो आपण 2-3 चमचे घेतले तो तुपामध्ये भाजायचा. नंतर ना मुगाची डाळ जी वाटून घेतलेली ती घालून आपल्याला साधारणतः 20 ते 25 मिनटं पूर्ण डाळ मोकळी सुटसुटीत दाणेदार होत नाही तोपर्यंत आपल्याला बारीक गॅसवरती भाजत राहायचं. जेव्हा तूप सुटून पूर्ण मोकळी सुटसुटीत होते तेव्हा ड्रायफ्रूट, इलायची पावडर, चिमूटभर मीठ, साखर घालून आपल्याला हलवा हलवून घ्यायचा. त्यानंतर थोडंसं तूप घालायचं. पाणी आपल्याला एका वाटीच्या डाळीसाठी 2 वाट्या पाणी आपल्याला गरम करून यामध्ये घालायचं. मोकळा सुटसुटीत असा मुगाच्या डाळीचा शिरा बनवून.